आज आपण बनवणार भेंडी फ्राय. त्यासाठी मी सर्वप्रथम भेंडी धुवून पुसून घेतली आहे. शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. कांदा व टमाटा बारीक चिरून घ्यायचा आहे. भेंडीचे मागचं आणि पुढचं आपण कापून घ्यायचं आणि त्याला मधून चीर मारायची. सगळे भेंडी आपण चिरून घेऊया पहिला. भेंडी आता आपली चिरून झाली आहे. शेंगदाणे थंड झाले तर आपण ते बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. एक साईडला तेल गरम करायला ठेवूया. जिरं, मोहरी, तुम्ही त्यात कढीपत्ता पण टाकू शकता. कांदा टाकूया. कांदा चांगला परतून घेऊया पहिला. तोपर्यंत आपण भेंडीमध्ये भरायचा मसाला तयार करूया. शेंगदाण्याचं कूट घेऊया. त्यात मीठ, 1 चम्मच मीठ, तुम्ही जेवढी भेंडी घेतली असेल तेवढं, 1 चम्मच तिखट, गोडा मसाला, हळद, कोरिएंडर पावडर टाकूया थोडीशी. आपला कांदा परतत आलेला त्या टमाटा टाकून देऊया आपण तोपर्यंत. कांदा चांगला होऊन द्यायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण ते. त्यात थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्या. जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं घट्ट असं ठेवायचं आहे. टमाटे चांगले परतून झालेत आपले. भेंडीमध्ये आता ते बनवलं ते सारण आपण भरून घेऊया पहिला. सारण सर्व त्या चिरांमध्ये भरून घेऊया भेंडीच्या. बनवलेला मसाला सगळं भेंडीमध्ये भरून झाला आहे आपला. टमाटे झालेले आहेत, आता आपण ते त्यात टाकून देऊया. चांगलं हलवून घेऊया. 5 ते 10 मिनटं ते आता झाकून ठेवू, जेणेकरून ती भेंडी वाफेवर होईल.
झाकण ठेवून 5-10 मिनटं ठेवूया. अजून भेंडी शिजली नाही, अजून 5 मिनटं ठेवूया. ही झाली आपली भेंडी फ्राय. मुलांना पण आवडेल.